हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बऱ्याच ताईंनी विचारलं क्लास कुठे केला, कसा केला, कशी शिकली, सगळं सांगा मला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही त-, दाखवणार आहे. तर आम्ही ना जेव्हा मला स्कूटी घ्यायची होती ना तर तेव्हा आम्ही सगळे सिन्नरमधले भरपूर असे शोरूम आहे ना तर सगळे बघितले होते. तर प्रत्येक याचं आहे ना म्हणजे आपल्याला कोणत्या गाडीमध्ये काय असतं सगळं काही आणि प्राईज वगैरे सगळं काही सांगतात, व्यवस्थित माहिती देतात सगळं काही. आम्ही ना कोटेशन वगैरे सगळ्या स्कूटींचे म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीचे असतात ना सगळ्यांचे काढून आणले होते. आणि मग मला तर आवडली होती आणि सगळ्यांनाच आवडली होती ही होंडा. तर साची होंडाची ॲक्टिवाची स्कूटी, तर ॲक्टिवाच सगळ्यांना आवडलेली होती. आणि पण मग आम्ही सगळं काही बघून घेतलं, सगळीकडचे कोटेशन काढून घेतले. वहिनी, मी, सौरभ भाऊ आणि मिस्टर सई आम्ही आलो होतो पहिले. आणि त्यानंतर मग, अ, आम्ही खूप म्हणजे चार पाच दिवस गेल्यानंतर पुन्हा गेलो आणि मग आम्ही कलर चॉईस केला. आणि तुम्ही तर आता सगळ्यांनी बघितलंच आहे, तो असा, अ, सकाळी ना ब्लॅक दिसतो पण असा, अ, एकदम डार्क असा ब्ल्यू आहे तो. आणि तुम्ही बघितलीच मी कोणती घेतलेली आहे, इथं बघू शकता ही घेतलेली आहे. आणि मी मागे घर किचन आवरलं होतं ना तर त्याच दिवशी मी ना मग स्कूटीचा क्लास जॉईन केलेला होता. घरातलं सगळं काम आवरलं आणि त्यानंतर पाच वाजता माझा क्लास होता. त्या दिवशीपासून त्यांचं आहे ना पाच वाज वाजेला आहे ना, अं, म्हणजे त्यांची बॅच सुरू होणार होती. म्हटलं चला घरातलं सगळं आवरलं होतं, भांडे लावायचे थोडे बाकी होते पण मग थोडंफार आवरलं आणि त्यानंतर मी क्लास करून आली. मागे तुम्हाला साफसफाईचा व्हिडिओ आला ना त्याच दिवशीपासून मी क्लास जॉईन केला. तर म्हणजे तो क्लास आहे ना तर अठराशे रुपये फी आहे क्लासची. आणि असं काही नाही की एक तास शिकवतात असं नसतं, तर तो क्लास राऊंड आहे, म्हणजे पहिल्या दिवशी चार राऊंड, नंतर जेव्हा आपण शिकतो बाहेर जातात त्यावर मग तेव्हा दोन राऊंड, असे राऊंड व क्लास आहेत. मग माझं किती पंधरा वीस मिनटामध्ये प दोन तीन दिवस आहे शिकेपर्यंत वेळ जातो. शिकल्यानंतर पाच दहा मिनटातच क्लास होतो, राऊंड व असतो त्यांचा क्लास. अठराशे रुपये फी. आणि सिन्नरमध्ये ना तहसील कार्यालयापाशी ते शिकवतात. आणि हे बघा ह्या मॅडम आहे. आणि, अम, तर त्यांनी मला पहिले थोडीशी स्कूटीची सगळी काही माहिती दिली. तर आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्यामध्ये सगळ्यात मे-, महत्त्वाचं म्हणजे आपल्यामध्ये डेअरिंग महत्त्वाची आहे, घाबरायचं नाही. आपल्या मनामध्ये भीती असेल ना आपण श-, गाडी शिकू शकत नाही. मी म्हटले नाही, मी पहिले म्हणायची मला येणारच नाही, मला येणारच नाही, माझी हाईट कमी आहे, माझे पाय पुरले नाही तर मी पडून जाईल असं मनामध्ये. पण नाही म्हटले आपण हे शिकू, शिकायचंच आणि येईलच, असं पॉझिटिव्ह असायचं की आपल्याला गाडी येईलच. आणि हा माझा पहिलाच दिवस होता क्लासचा. तर पहिल्या दिवशी पहिला राऊंड ते असं पूर्ण तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की पहिल्या दिवशी ना खाली म्हणजे फक्त असं नॉर्मली गाडी बंद करून अशी फिरवायची की जेणेकरून तिला तिचं आपल्याला वजन वगैरे तोल वगैरे असं नीट बॅलन्स पकडता आला पाहिजे. आणि त्यानंतर ही बंद गाडी होती आणि आपल्याला पायाने लोटायचं आहे. इथे तर मी खूप जास्त बोर झाले होते आणि खूप पाय दुखतात मग त्याच्याने, कारण ही गाडी बंद गाडी आपल्याला पूर्ण असे राऊंड मारायचं आहे आणि किती पाय दुखत असतील. आणि त्यानंतर मग ते आपल्याला चावी वगैरे देतात आणि ते मागच असतात की शिकेपर्यंत. कारण मी एकदा आहे ना माझ्या पप्पांच्या मित्रांची स्कूटी होती, ती मला बोलले की तुला शिकायची जे शिक. मी होते आणि गल्लीतच फक्त मला काही माहिती नाही, चालू केली, पडले होते. तेव्हापासून मग क्लास लावलाच नाही. मम्मीने पण क्लास केलेला आहे आणि तर ती पण नंतर नंतर म्हणजे ती शिकली होती, तिला चालवायचं याची पण ती मग काही चालवली नाही कारण घरी स्कूटी नव्हती. आणि आता मी क्लास जॉईन केला आहे. मग असं प्रत्येकाची टर्न असते आणि बायका पण होत्या, मग त्यांच्या पण झाल्या आणि त्यानंतर पुन्हा माझी झाली. तर त्या बोलत होत्या की येईल असं, सईचे पप्पा होते ना, पहिला दिवस होता, शनिवार होता, ते पण आले होते माझ्यासोबत. आणि हे बघा, तर आता पुन्हा माझी टर्न आली आहे आणि आता त्यांनी मला आहे ना चावी दिली होती त्यांनी. मग ते सांगत होत्या की थोडंसंच रेस करायची आणि ब्रेक, ह्या ब्रेकचा हात काढायचा नाही, असं थोडाफार टिप्स असतात त्या त्यांनी मला सांगितला. आणि कितीही क्लास लावू पण आपल्यामध्ये डेअरिंग ही असलीच पाहिजे, घाबरायचं नाही, आपण ठरवायचं की नाही येईल येईल आणि मग आपण बरोबर शिकतो. हे बघा, तर आता त्यांनी मला ते थोडीफार माहिती देत होत्या. आणि तुम्हाला ज्या ताईंना लाव लावायचं असेल ना तर सिन्नरमध्ये आहे त्या, सिन्नर सिन्नरमध्येच घेतात तहसील कार्यालयापाशी. त्यानंतर मग राऊंड असे बाहेर रस्त्यांवर इकडे वारकरी भवन इकडे तिकडे घेत असतात त्या. आणि आता बघा, मी एका दिव पहिल्याच दिवशी ना स्कूटी चालवली होती, तर तुम्ही पुढे बघशालच, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर बघितलं ना, पहिल्याच दिवशी ना मला आहे ना गाडी चालवता आली. दुसऱ्या दिवशी पण मग मी एकटीनेच राऊंड घेतले तिथे. तर मग दुसऱ्या दिवशी चार राऊंड देतात. आणि आता हा व्हिडिओ येतो येतो तुम्हाला आहे ना, मी ज्या दिवशी गाडी घेतली त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मी गाडी बुक आहे ना आपल्या प श्रा पहिला श्रावणी सोमवार होतं ना, त्या दिवशी गाडी बुक केली. आणि मग रविवारी तीन ऑगस्टला माझ्या बड्डेच्या दिवशी मी गाडी घेऊन आले. आणि त्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे सत्यनारायण पूजेचा. तर माझी आजी तर तिने म्हणजे तिची काय इच्छा असेल तिने बोलली होती की रविवारी ना भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये, सिन्नरमध्येच आहे हे मंदिर, तिथे सत्यनारायणची पूजा घालेल. आणि सौरभ भाऊ साक्षी बहिणींनी जोडीने पूजा केली सत्यनारायणची. प्रसाद पण मम्मी त्यांनी केलेला होता. ते डिटेलमध्ये काही मला डिटेलमध्ये मला काही व्हिडिओ घेता नाही आला. त्यानंतर आम्ही पण आरती केली. तर त्या दिवशी अशी सत्यनारायणची पूजा पण झाली होती. पूर्ण दिवस बड्डेचा दिवस खूप धावपळीत गेलेला होता.
देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पायी सदना, संकटी पावावी निर्वावी रक्षा, सुरवर वारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, वारी पडतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन गुणी पाता, जय सेना राधा कृष्ण हरे हरे. सर्वांना आरती द्या. ज्या ज्या ठिकाणी मन जाय.
आणि मंदिरामध्ये पण आहे ना भरपूर भाविक येतात दर्शनासाठी आणि रविवार पण होता ना, तर भरपूर अशा बायका पण आल्या होत्या आणि सगळ्या काही अशा आहे ना एकसारख्या साड्यामध्येच आल्या होत्या. खूप छान वाटलं. आरती झाल्या, आरतीच्या वेळेसच आलेल्या होत्या त्या. त्यांना पण मग सोनी मावशी, सोनीनी ना सईच्या सोनी मावशीने सगळ्यांना आरती वगैरे दिली, सगळ्यांना प्रसाद वाटला. जेवढे पण मंदिरामध्ये दर्शनासाठी येत होते ना सगळ्यांना म-, प्रसाद वाटला. आणि काही ताईंनी तर डबल घेतला की खूप छान झालं आहे असं सांगितलं. म्हणजे सगळ्यांना प्रसाद खूप आवडला आणि मग आम्ही पण प्रसाद घेतला. त्यानंतर मग घरी निघालो आणि मा इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला आलेलाच आहे बड्डे सेलिब्रेशनचा, बड्डे डेकोरेशनच्या भरपूर त्यांनी खूप छान मस्त कमेंट केलेले आहे. खरंच thank you so much. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर एक राहूनच गेलं, बऱ्याच त्यांची म्हणजे स्कूटीची प्राईस विचारली होती, तर एक लाख एकवीस हजाराची स्कूटी आहे आणि कॅशच घेतलेली आहे. तर बऱ्याच त्यांनी विचारलं होतं आणि <laughs> या प्रश्नाचं उत्तर द्यायचं राहिलं होतं. चला शेवट तरी दिलं. आणि चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. सगळ्यांना बाय बाय.